आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील शेनवडी येथील कोकाटे वस्ती येथील बऱ्याच वर्षांपासून गावठाण वीज जोडणीसाठी मागणी होती. अनेक वर्ष लाईट नसल्यानं ग्रामस्थांना त्रासाला सामोरे जावे लागत होते. मात्र श्री मनोजदादा घोरपडे आमदार झाल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांच्याकडे मागणी केली असता तातडीनं गावठाण DP पासून 17 वाढीव पोल मंजूर करून दिले. आज त्या कामाचं उद्घाटन आमदार मनोजदादा घोरपडे यांचे बंधू KM शुगरचे संचालक माननीय विक्रम नाना घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पुसेसावळी गटाचे युवा नेते माननीय श्रीकांत पिसाळप्पा, म्हासुर्डेचे युवा नेते श्रीधर माने, जगतापवाडीचे युवा नेते माननीय राजू गोडसे, गोरेगावचे युवा नेते पै विजय सावंत, लाडेगावचे युवा नेते प्रमोद यादव, विठ्ठल काकडे, MSCBचे पवारसाहेब श्री राजू घाडगे, मान्य सरपंच श्री LM Mahadik, Shri Kiran Patil, Shrimant Kokate Maharaj, Ravindra Ghodke sarpanch Baban Mali, मान्य उपसरपंच बबन घोडके, चंद्रकांत महाडिक, सुखदेव भोसले, परशुराम घाडगे, शिवराम घाडगे, दीपक काटकर, संदीप घोडके, रवींद्र घोडके, शिवाजी रसाळ, धनाजी रसाळ, वैभव रसाळ, बापूराव निकम, तानाजी कोकाटे, गणेश कोकाटे, श्रीरंग कोकाटे, अशोक कोकाटे, तात्याबा कोकाटे, कोकाटे वस्ती ग्रामस्थ व शेनवडी ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.